श्री.गुरुदेव दत्त. श्रीपाद श्री वल्लभांचा जय जयकार असो. नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अशा शब्दाबद्दल बोलणार आहोत जो शब्द नाही तर एक पूर्ण तत्वज्ञान आहे आणि जो उच्चारला की मन अगदी शांत होतं. आणि तो शब्द म्हणजे दत्त. पण दत्त म्हणजे नेमकं काय, कधी आपण विचार केलाय? नाही ना? दत्त हे फक्त दत्तात्रयच आहेत, हे दत्तगुरूंचं नाव आहे, एवढंच आपल्याला माहिती आहे. पण त्या दत्त या नावामागे काही खोल विचार आहे की आध्यात्मिक अर्थ लपलेला आहे, हे आपल्या बऱ्याच जणांना ठाऊकच नाही. तर दत्त या शब्दाचा अर्थ मी अगदी थोडक्या आणि मोजक्या शब्दात सांगतो. दत्त म्हणजे आपण आत्मा आहोत याची अनुभूती देणारा तो दत्त. प्रत्येकात आत्मा आहे म्हणून प्रत्येकजण चालतो आणि बोलतो आणि हसतो सुद्धा. यावरून आपल्यात देव आहे हेच सत्य आहे, त्याच्याविना आपले अस्तित्वच नाही. आपल्याला याची जाणीव झाली तर आपण प्रत्येकाशी प्रेमाने वागू. आपण अनेक अर्थ ऐकले पण असतील. त्यातला एक अर्थ आहे की दत्त म्हणजे दिलेला, अर्पण केलेला. परंतु इथे अर्पण म्हणजे स्वतःचं अस्तित्व अर्पण करणे. तो स्वतः काही मागत नाही पण सर्वांना देतो. अजून एक अर्थ ऐकला असेल, दत्त म्हणजे त्रिमूर्ती अवतार. ब्रह्मा, विष्णू, महेश या तीन देवतांचे एकत्रित रूप म्हणजे दत्त. आपण त्यांना dattaguru असेही म्हणतो. दत्त म्हणजे फक्त नाव नाही, तर दत्त म्हणजे अहंकार सोडणं आणि आपलं जीवन ईश्वराला अर्पण करणं. आज आपण तणावाखाली जगतो, अपेक्षांच्या ओझ्याखाली एवढे दबलेलो असतो की आपण आपलं सुख इतरत्र शोधत असतो. पण dattaguru सांगतात, हे सुख इतरत्र बाहेर कुठेही नाही आहे, ते सुख आपल्या आतमध्येच आहे. आणि याचं उत्तरसुद्धा तुम्हाला खोल तुमच्या अंतर्मनात सापडणार आहे. म्हणूनच म्हणतो की दत्त या शब्दाचा अर्थ गूढ आहे. धन्यवाद. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.